नमस्कार, आज आपण पालक वटाणा मसाले भात बनवणार आहोत. तर हा वटाणा मसाले भात एकदम सोपा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, एका मोठ्या पातेल्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. निम्मं तेल आणि निम्मं साजूक तूप वापरायचं आहे. या ठिकाणी मी निम्मं तेल आणि निम्मं साजूक तूप गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. मोहरी जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण भरपूर असा कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्त्याचे तर आयुर्वेदिक गुण खूपच आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसूण घालणार आहोत. आलं लसूण थोडासा मी ओबडधोबड ठेचून घेतलेला आहे, तो घालणार आहे. आलं लसूण ओबडधोबड ठेचून घेतल्यावर आणि एकदम बारीक पेस्ट करून घेतल्यावर याची चव थोडीशी बदल होतो बरं का. तर या ठिकाणी मी थोडासा ओबडधोबड टेचून घेतला आहे, चव खूपच अप्रतिम अशी येते. त्यानंतर या ठिकाणी 4 मोठ्या आकाराचे कांदे बारीक उभ्या आकारात चिरून घेतले आहे, ते यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर कांदा घातल्यावर लगेच मीठ घालायचं आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन परतला जातो आणि फोडणीत मीठ घातल्यामुळे आपण जे फोडणीत काही कांदा, टोमॅटो हे पदार्थ घालतो त्यालाही मीठ छान लागलं जातं आणि त्यामुळे पदार्थाची चवही आणखीनच अप्रतिम अशी तयार होते. अशा प्रकारे कांदा छान लालसर रंगावरती परतून घेतल्यानंतर त्यामध्ये 2 टोमॅटो घालायचे आहेत. थोडेसे मोठे चिरायचे आहेत, एकदम बारीक चिरायचे नाही. त्यानंतर हे मसाले, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गरम मसाला, गोडा मसाला, हे 4 मसाले मी घातलेले आहेत. हे पण कांद्यामध्ये छान परतायचे आहे, त्यामुळे भाताला एकदम मस्त अशी चव येते आणि कलरही येतो. त्यानंतर आपण यामध्ये धना पावडर घालणार आहोत. धना पावडर मी या ठिकाणी 2 मोठे चमचे घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. या ठिकाणी माझ्याकडे कोथिंबीर नसल्यामुळे मी धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर ग्रीन पीस धुवून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. एक मोठी वाटी पालक घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून तोही यामध्ये घालायचा आहे. या पालकाने भाताची चव अगदी अप्रतिम अशी लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने भात करून बघा आणि नंतर मला सांगा चव कशी झाली होती ते. त्यानंतर बिर्याणीचा थोडासा लूक भाताला येण्यासाठी या ठिकाणी मी 3 मोठ्या चमचे दह्याचे घातलेले आहेत. हे दही मी घरीच तयार केलेलं आहे. दही एकदम घट्टसर आणि छान असं कसं बनवायचं याचा व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती अगोदरच आहे, तर तुम्ही चेक करा किंवा या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्येही मी त्याची लिंक देईल. दही घातल्यामुळे आपला जो भाताचा एकदम झटका असतो, तिखटपणा, तो थोडासा कमी होतो आणि चवही छान लागते. त्यानंतर या ठिकाणी 5 वाट्या इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून तो यामध्ये घालायचा आहे. 5 वाट्या म्हणजे माझा अर्धा किलो तांदूळ या ठिकाणी होतो, तर अर्धा किलो तांदूळ मी या ठिकाणी घातलेला आहे.
त्या प्रमाणात तुम्ही सगळं साहित्य ॲडजस्ट करा. अर्धा किलोच्या प्रमाणात मी सर्व साहित्य घातलेलं आहे. त्याचबरोबर थोडंफार कमी जास्त झालं तरीही चालेल, कारण की या ठिकाणी तसं काही नियम नाही, एकदमच मापातच पडलं पाहिजे. अशा प्रकारे तांदूळ घातल्यानंतर छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. लगेच पाणी घालायची घाई करायची नाही आहे. तांदळातलं पाणी पूर्णपणे तेलातच आटलं पाहिजे, नंतरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी तांदूळ पूर्ण कोरडा झाला होता, त्यानंतर मी पाणी घातलेलं आहे. इंद्रायणी तांदळाला पाणी थोडंसं कमी लागतं, त्यामुळे थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. आणि या ठिकाणी थोडंसं मोठं पातेलं वापरलेलं आहे, कारण की भात छान मोकळा असा शिजतो व्यवस्थित. एकदमच कंजस्टेड पातेलं घेतलं तर भातही शिजायला थोडीशी अडचण होते, त्यामुळे एकदम थोडंसं मोठं पातेलं घेतलं आहे. आणि आपला भात तयार आहे. झाकण ठेवून भात शिजवायचा आहे आणि खाण्यासाठी याची चव इतकी अप्रतिम झाली होती की शिजल्या शिजल्या व्हिडिओ काढायचं विसरून गेले आणि थोड्या वेळाने व्हिडिओ काढलेला आहे.